तर अ, नमस्कार मित्रांनो, आज आपल्या आप्पाच्या ढाब्यावरती भेट द्यायला टाकव्यातील ए वन बिर्याणीचे म, दोन्ही पार्टनर मालक आलेले आहे. त्यांनी आपल्या इथं चायनीजचा आस- आस्वाद घेतलेला आहे, तर त्यांना कसं वाटलं ते विचारून. कसं वाटलं भाऊ?
खरं तर मी तुम्हाला सांगतो, आपला मराठी माणूस धंद्यात पडत नाही आणि चायनीज जर खायचं म्हटलं तसं जसं जे आपला लोक काय विचार करतात की आपले नेपाळी चायनीजवाल्यांच्या हाताने खायचं, पण तुम्ही इथे एकदा या, टेस्ट बघा, खरंच खूप क्लास टेस्ट आहे आणि आपला मराठी माणूस धंद्यात पडतोय हे खूप भारी आहे आणि टेस्ट पण मस्त आहे.
काही लोक फक्त नेपाळीच्या हातून खातात ना, म्हणजे त्यांना वाटत फक्त नेपाळीच पाहिजे खूप असे.
हां हां हां. आणि बिर्याणीच्या बाबतीतही तसंच आहे, मराठी माणूस धंद्यात पडतोय, त्याच्यामुळे बिर्याणी पण तुम्ही एकदा टेस्ट करायला या, मराठी माणसांनी बनवलेली.
चायनीज तर एक एकच नंबर होतं आणि त्याच्यापेक्षाही एक नंबर म्हणजे सूप होतं.
हम्म. तर तुम्ही पण टाकव्यामध्ये त्यांच्या ए वन बिर्याणीला भेट द्या. अतिशय सुंदर प्रकारे आम्ही गेल्यानंतर त्यांच्या ए वन बिर्याणीचे पार्सलचे ऑर्डर आम्ही शक्यतो त्यांना देतो, कारण आम्हाला टाइम भेटत नाही. त्यामुळे तुम्ही तिथं या आणि त्यांच्या बिर्याणीला व्हिजिट द्या.